काँग्रेसच्या मागणीला संजय राऊतांनी कडाडून विरोध केलाय. काँग्रेसनं कितीही आपटली तरीही वेगळा विदर्भ होणार नाही, काँग्रेसच्या भूमिकेला महत्त्व देत नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. त्यालाच वडेट्टीवारांनी प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊतांना काही महत्त्व देत नाही, राऊतांना विदर्भाची व्यथाच समजणार नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय.
आम्ही वडेट्टीवारांना अजिबात या संदर्भात काँग्रेसच्या भूमिकेला फार महत्त्व देत नाही. यापूर्वी सुद्धा काँग्रेसचा आणि आमचा ह्याच्यावरती वाद झालेला आहे. महाराष्ट्र अखंड एकसंघ राहावा या संदर्भात काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्यांचं सहमती आहे.
मात्र त्याच वरिष्ठांमध्ये आपण जाऊ, दिल्लीमध्ये काही आमंत्रण घेऊन जाऊ असं वाटतं.
वरि काही होत नाही. काँग्रेसने किती आपटले तरी वेगळा विदर्भ होणार नाही, हे त्यांचं राजकारण आहे.
मी वेगळा विदर्भाची भूमिका मांडत असताना आम्ही हा विषय हायकमांडशी चर्चा करू असंच बोललोय मी. आता संजय राऊत कोणाला महत्त्व देत नाही तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही तरी कुठे संजय राऊतांना महत्त्व देतो फार, आणि देण्याची गरज काय, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. काय दिवे लावलेत अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, त्यामुळं त्यांना माहीत नाही आमच्या संजय भाऊ राऊतला की विदर्भाची काय व्यथा आहे ती.